prakash ambedkar बोलतायत, थेट जाऊयात.
उमेदवारी congress ने त्या ठिकाणी दिलेली आहे. आम्ही असणारा पक्ष म्हणून आणि आयडिओलॉजी म्हणून फुले शाहू आंबेडकर असं संबोधित त्या ठिकाणी करत असतो, आयडिओलॉजिकल भूमिका त्या ठिकाणी घेत असतो आणि त्याच्यामुळे शाहू महाराजांचा असणारा विचारसरणी आणि त्यांचं असणारं कुटुंब हे चळवळीचं जवळचं कुटुंब आम्ही त्या ठिकाणी असणारं मानतो आणि म्हणून निर्णय तिन्ही ठिकाणी असणारा घेण्यात आलेला आहे की पक्षाच्या वतीने त्यांना पूर्णपणे आमचा असणारा पाठिंबा आहे. त्यांना निवडून आणण्याच्या दृष्टिकोनातून जे जे प्रयत्न करावे लागतील ते सगळे प्रयत्न पक्षाच्या वतीने त्या ठिकाणी केल्या जातील. आणि मागे जे घडलं होतं ते यावेळेस न घडू देणं याची दक्षता सुद्धा त्या ठिकाणी घेण्यात येईल. कोल्हापूरमध्ये शाहू शहाजी छत्रपती यांचं नाव घोषित congress मार्फत करण्यात आलेलं आहे. त्यांना वंचित बहुजन आघाडीचा पूर्ण पाठिंबा आहे. आपण आता विचारा.
सर, जागा वाटपाचा काही तिढा सुटलेला आहे का किंवा तुमची भूमिका काय? आज ओबीसी बहुजन पार्टी यांचे जे नेते आहेत प्रकाश शेंडगे हे सुद्धा तुमच्या भेटीसाठी आले होते. एक दीड तास चर्चा सुद्धा झाली आहे. बावीस जागांचा त्यांनी सुद्धा प्रस्ताव दिला अशी माहिती मिळते. काय नेमकं यातून बोध घ्यावा किंवा काय यातून आउटकम?
ते तुम्ही दोन मिक्सअप करताय. एम बी एचा तुम्ही जर विचारणार असाल तर तो तिढा तुम्ही त्यांनाच विचारा, त्याच्याबद्दल आम्हाला काहीच माहिती नाही आहे.
तुम्ही जे पत्र लिहिलं होतं.
एक मला संपू द्या. दुसरं, प्रकाश शेंडगे यांनी असणारा नवीन पक्ष रजिस्टर केलेला आहे. त्यांनी एक लिस्ट आमच्याकडे असताना सादर केलेली आहे. तेव्हा त्यांना आम्ही असं सांगितलं की आमचंच घोंगडं तिथं भिजत पडलेलं आहे, ते मिटल्याशिवाय आम्ही आपल्याशी त्या ठिकाणी बोलू शकत नाही किंवा फायनलिटीला आपण येऊ शकत नाही. दीड तास आमची असणारी चर्चा झाली. ते कुठले कुठले मतदारसंघ मागतात आहेत, का मागतात आहेत याची असणारी माहिती आम्ही त्या ठिकाणी घेतली.
आणि पुढची चर्चा कंटिन्यू राहील असं आम्ही त्या ठिकाणी ठरवलेलं आहे.
फोर सीझनच्या बैठकीनंतर तुमची जागा वाटपासंदर्भात महाविकास आघाडीसोबत काही चर्चा झाली आहे का? कारण दावे प्रतिदावे बरेच करण्यात आले. संजय राऊतांनी म्हटलं की प्रस्ताव आमचा स्वीकारला असता तर बरं झालं असतं. या सगळ्याचा अर्थ काय काढायचा?
ते आता पण म्हणतायत की प्रकाश आंबेडकर जे आहेत ते कोडी टाकत असतात.
उडी टाकत असतात की त्यांना वस्तुस्थिती दाखवल्या जात असते, दोन गोष्टी आहेत. त्यात माझं म्हणणं असं आहे की तुम्ही आम्हाला जर सहकार्य केलं असतं तर कदाचित हे घोंगडं भिजते दिवस भिजलं नसतं. तुम्ही सगळ्यांनी असणारं टार्गेट आम्हाला केलं आणि म्हणून त्यांना त्यांचं कोंबडं झाकता आलं. त्यांचं कोंबडं आता असणारं उगवायला लागलेलं आहे, आवाज द्यायला लागले, बांग द्यायला लागलेलं आहे की दहा जागेवरती असणारा सेना आणि congress यांचा टाय आहे. पाच जागांवरती एन सी पी, shivsena आणि congress असा असणारा टाय आहे. ही न्यूज माझ्या अंदाजानं एक आठ दहा दिवस अगोदर आम्ही ज्यावेळेस मांडलं होतं तिला असणारं प्राधान्य मिळालं असतं तर कदाचित तो रिझॉल्व्ह झाला असता. पण सगळा टार्गेट हाच राहिला की वंचित जागा देत नाही, वंचित अमुक करत नाही, वंचित अमुक करत नाही, वंचित अमुक करत नाही. तिथे आमचाच प्रश्न होता, त्यांचंच भांडण मिटत नसेल, त्यांचाच तिढा जर संपत नसेल तर आम्ही त्याच्यामध्ये कुठे शिरायचं. त्याच्यामुळे आजही आजही त्यांचा तिढा संपलाय असं आम्हाला काय कम्युनिकेट करण्यात आलेलं नाही.
आपण
अ, तुमची नेमकी भूमिका काय राहणार आहे जोपर्यंत अ, shivsena असेल, राष्ट्रवादी असेल किंवा congress असेल, ह्या तिघांचा तिढा मिटल्यानंतर तुमची त्यामध्ये एंट्री होणार आहे? तुम्ही त्या- त्यांच्याशी संवाद साधणार आहे का?
खाऊ पाहिजे, त्या त्यांचाच तिढा मिट मिटणार नसेल तर आमची एंट्री करून काय उपयोग आहे.
मग तोपर्यंत तुम्ही वेट अँड वॉचच्या भूमिकेत राहणार आहात का?
आम्ही असं आजच सकाळी आम्ही सांगितलं की आमचं जे ठरलेलं आहे ते सव्वीस तारखेपर्यंत आम्ही थांबणार, नाही तर सव्वीसला आमची जी भूमिका आहे ती आम्ही देणार. त्याच्यामध्ये एक भूमिका आम्ही असणारं इथं मांडलेली आहे की आमच्या मदतीने congress पक्ष सात जागा ज्या जिंकू शकतात त्या सात जागा त्यांनी असताना आम्हाला कळवा कळवाव्या. त्यामुळे आम्ही असताना कुठे थांबलोय असं नाही आहे, आम्ही असताना मूववरती आहोत.
अ, राज्य राज्यातल्या नेतृत्वाकडून congress च्या काही अ, वाटाघाटी होत नाहीत, काही बोलणं होत नाहीये. तुम्ही त्यांच्याकडे सात जागांचा प्रस्ताव दिलाय की त्या सात जागा तुम्ही द्यायला पाहिजेत. जर स्थानिक पातळीवरती हा काही तुमचा संवाद congress सोबत होत नसेल तर दिल्ली पातळीवर तुमचा काही संवाद होऊ शकणार आहे का?
ते आम्ही असताना आम्ही असताना आमच्या पत्रामध्ये स्थानिक यांना लिहिलेलं नाही. ते पत्र आम्ही असताना congress चे अध्यक्ष जे आहेत खरगे ह्यांना असताना लिहिलेलं आहे. रमेश त्यांचे असणारे जे E I C C observer आहेत त्यांना असणारं त्या ठिकाणी लिहिलेलं आहे. आणि एक इन्फॉर्मेशन म्हणून आम्ही असताना नाना पटोलेंना सुद्धा त्या ठिकाणी लिहिलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही असणारं एक्सपेक्ट असं करतोय की महाराष्ट्रातल्या congress चं कुठल्या सात जागेंवरती एकमत झालं तर फार चांगलं आहे, नाही झालं तर त्या खरगे जे आहेत, अध्यक्ष जे आहेत, त्यांनी घेऊन ते आम्हाला कळवाव्यात असं आम्ही त्यांना म्हटलेलं आहे.
तुमच्या
सर, तुम्ही त्यांना सर तुम्ही त्यांना
सर सर महाविकास
बाळासाहेब
एक मिनिट सर, तुम्ही त्यांना पत्र लिहिलं, सात जागेसंदर्भात तुम्ही त्यांना पत्र लिहिलं, पत्रांचा अजून कोणता रिस्पॉन्स आलेला नाही.
तुमच्या सात जागांचा प्रस्ताव एक
बरोबर आहे.
जर गरज पडली तर स्वतः तुम्ही राहुल गांधींशी या संदर्भात संवाद साधणार आहात का, तुमची काही भूमिका घेण्यापूर्वी?
अजून त्याच्यावरती आम्ही काही विचार केलेला नाही.
तुमच्या सात जागांचा अर्थ असा काढायचा का की congress ने सात जागा आम्हाला कळवाव्यात, त्या सात जागांवर वंचित पाठिंबा देईल, उर्वरित एकेचाळीस जागांवर vanchit bahujan aaghadi स्वतःचे उमेदवार उभे करणार आहे का?
तो निर्णय आम्ही नंतर घेऊ ना.
सव्वीस तारीख पर्यंतच तुम्ही अल्टिमेटम आम्ही असं
अल्टिमेटम.
हो, सव्वीस तारखेच्या नंतर आम्हाला जो निर्णय घ्यायचा, आम्ही असणारा ते आम्हाला कोणाला विचार कळवण्याची गरज नाही आहे.
म्हणू शकतो, परंतु तुम्ही याबाबतच mavia ला काही कळवलंय की बाबा सव्वीस
आम्हाला जे कळवायचं आहे ते पब्लिकला कळवायचं, वोटरला कळवायचं आहे.
सर सर
बाळासाहेब, बाळासाहेब,
ते आम
यालाच जोडून सर एक यालाच जोडून प्रश्न आहे की वंचितचे.
बाळासाहेब, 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 सव्वीस तारखेपर्यंत जर निर्णय होत नाहीये, समजून घ्या, होत नसेल तर तुमची भूमिका ही स्वतंत्र असेल काय?
बाळासाहेब, विषय असा झालाय बाळासाहेब
एकला चलो याची भूमिका घेणार.
मी तुम्हाला सांगितलं ना, सव्वीस तारखेला आमची जी काही भूमिका आहे ती आम्ही मांडू.
सर, एकीकडे तुम्ही असं
बाळासाहेब सध्या
चारशे
म्हणत आहात की सात जागांचा प्रस्ताव congress सोबतचा, तुम्ही वेट अँड वॉचची भूमिका घेतात, मात्र दुसरीकडे mavia चे नेते म्हणत आहेत की वंचित ही आमच्या सोबतच आहेत, आम्ही वंचितला सोबतच घेऊन चालवतो, तर कुठेतरी दुमत दिसतंय का?
नाही, आम्ही असणारं यांचं जर जमलं नाही तर त्याच्यामधला आम्ही असणारा चॉईस हा दिला की congress च्या सात जागा ज्या आहेत त्या सात जागा त्यांनी कळवाव्यात. म्हणजे मग आम्ही असं त्यांचं जमलं नाही तर प्रत्येकाला अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस जागा त्या तिघांपैकी लढवाव्या लागतील. आणि त्याच्या तिघांनी जर अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा लढवायचं ठरवलं तर त्याच्यापैकी म्हणून आम्ही congress ला म्हटलं की सात जागा तुम्ही आम्हाला कळवा, आम्ही तुम्हाला पाठिंबा देतो त्या सात जागेवरती.
बाळासाहेब, एकीकडे तुमच्यासमोर आव्हान असणार ते महायुतीचं. महायुतीच्या जवळपास पहिली यादी घोषित झालेली आहे, त्यांची आता वीस जणांची यादी येणे बाकी आहे. त्यांच्या दिल्लीमध्ये बैठका सुरू आहे. दुसरीकडे तुमचं असं म्हणताय की महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाचं घोंगडं अजूनही भिजतच आहे. तुम्ही वाट पाहताय ती तीन पक्षांची, त्या तिघांमध्ये काय ठरतंय त्यानंतर तुमची भूमिका जाहीर करणार आहात. तुमचं ऑब्झर्वेशन काय सांगतंय, महाविकास आघाडी तुम्हाला वेटिंगवर ठेवते का, किंबहुना महाविकास आघाडीच्या वेटिंगची तुम्ही सव्वीस तारखेपर्यंत वाट पाहणार आहात, त्यापूर्वी कार्यकर्त्यांना काय मेसेज देऊ इच्छिता का, तुमची काही भूमिका जाहीर करणार आहात?
ते ते आम्ही असं गेले तीन महिन्यापासून महाराष्ट्रभर सभा आणि आंदोलन चाललेलेच आहेत आमचे. त्याच्यामुळे आम्ही असणारं आजच्या स्टेजमध्ये असणारं वेल्ड ऑय ऑइल्ड मशिनरी आमची इलेक्शनची झालेली आहे. त्याच्यामुळे आम्हाला असणारं हे जे त्यांचं होत नाही म्हणून वोटरला गॅल्वनाईज करण्याचा जो भाग आहे तो आम्ही केलेलाच आहे. त्याच्यामुळे आम्ही असणारा कॅन्डिडेट असेल तर उमेदवार असं नाही. आमचा असणारं जी काही बांधणी आहे ती बांधणी म्हणजे जिल्हा पातळीची बांधणी, तालुका पातळीची बांधणी, शहराची बांधणी, प्रभाग, जिल्हा परिषद सर्कल, पंचायत समिती सर्कल इथपर्यंत आमची असणारी बांधणी आहे. त्याच्यामुळे आम्हाला कधीही केव्हाही इन्फ्रास्ट्रक्चर जो आहे तो रेडी अवेलेबल असतो आणि आम्ही कुठलाही निर्णय घेतला तर तो आम्ही अंमलबजावणी करू शकतो.
दोन हजार एकोणीस प्रमाणे तुम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व जागांवरती निवडणुका लढवणार आहात का किंवा काही स्पेसिफिक जागांवरती निवडणुका लढवणार आहात?
अच्छा, आता तुम्ही तुम्ही हे केलं पाहिजे त्याच्यामध्ये. आता सात जागा जेव्हा congress तेव्हा अठ्ठेचाळीस कसं काय लढणार राजा?
नाही, पण
सिम्पल आहे, सिम्पल आहे, सिम्पलच आहे तो,
तुम्ही तुम्ही सत्तावीस
सर, एक प्रश्न
तो
महाविकास
महत्वाचा आहे. या ज्या
सिम्पलच आहे
आघाडीला
सात जागांवरती
त्याच्यामध्ये.
महाविकास महाविकास आघाडीला सत्तावीस जागा देखील सांगितल्या होत्या.
तुम्ही बाहेरून पाठिंबा दिला म्हणताय, या सात जागांबद्दल तुम्ही सांगू सांगू इच्छिता का की या नेमक्या कोणकोणत्या जागा असणार आहेत?
हो गिरीश सर.
अहो, मी congress पार्टीचा अध्यक्ष थोडी आहे.
सर सर अठ्ठेचाळीस जागा नाही, पण सत्तावीस जागांचा आपण एक माहिती दिली होती महाविकास आघाडीच्या बैठकीत की या सत्तावीस जागा आहेत, ह्याच्यापैकी काही जागा आम्हाला भेटल्या पाहिजे.
Sir, sir, sir
मग ज्याप्रमाणे त्यांनी विचारलं की अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा लढवणार की अजून किती, मग त्या सत्तावीस जागांचा तुम्ही जो सर्वे केला होता किंवा तुमच्या माहितीत आहे, मग त्या जागांवर तुम्ही निवडणूक लढवणार आहे का, जर एकलो चलाची तुमची भूमिका असेल तर?
ते अजून मी म्हटले ना की आमची भूमिका जी आहे ती आम्ही सव्वीस तारखेला मांडतो आहोत.
सर सर सर
sir, तुम्ही पत्रामध्ये असं म्हटलं होतं की वंचितच्या प्रतिनिधींचं ऐकून घेतलं जात नाही महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये. आता मागे जी महत्वाची बैठक सिल्वर ओकवर झाली तिथे सुद्धा वंचितला बोलवण्यात आलं नाही महाविकास आघाडीकडून, तर कुठेतरी वंचित या पक्षाला गृहीत धरलं जाते का महाविकास आघाडीमध्ये?
नाही, आम्ही आम्ही आमचा टार्गेट ठरवलेला आहे. डिस्लॉगिंग बी जे पी हा आमचा टार्गेट आहे. त्याच्यामुळे तो टार्गेट अचीव करण्यासाठी हे जे छोटे मोठे हेवेदावे जे आहेत त्याला आम्ही बाजूला सारतो आहोत. आम्ही त्याला त्याला काही फार मोठं महत्त्व देतोय असं नाही. आमचं आमचं म्हणणं असं आहे की त्याच्यामध्ये त्यांची जी मुळात भांडणं आहेत ती संपली पाहिजेत. ती जर संपत नसतील तर मग आम्हाला काय भूमिका घ्यायची ती आम्ही सव्वीसला घेऊ ना.
भांडणं भांडणं नेमकी कुणाची आहेत?
नितीन गडकरी पंतप्रधान होऊ शकतात का?
बाळासाहेब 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 भांडणं नेमकी कुणाची आहेत?
नितीन गडकरी जर भाजपच्या जागा कमी झाल्या तर नितीन गडकरी हे पंतप्रधान होऊ शकतात का? भाजपच्या जर जागा कमी झाल्या तर नितीन गडकरी हे पंतप्रधान होऊ शकतात देशाचे?
बाळासाहेब, भांडणं नेमकी कुणाची आहेत?
दोनशेच्या खाली जर जागा आल्या किंवा दोनशे पन्नास आल्या किंवा किती आल्या तर?
ते डिपेंडेबल आहे. मी असं म्हणेन की ऑपोजिशनच्या किती आल्यात. समजा हे दोनशेच्या खाली आले असं धरून चालू तर तीनशे जागा त्या बाजूला आहेत ना. जेव्हा तीनशे जागा त्या बाजूला असेल तर पंतप्रधान नेमका त्याच बाजूचा होणार, नितीन गडकरी कसं होणार?
mavia ने चार
जर चारशे पार केलं नाही, जर चारशे आलं नाही तर
त्याच्यामध्ये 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 असणारं जे आहे ते congress पार्टीचा रोल हा महत्त्वाचा राहील असं मी त्या ठिकाणी मानतोय. आणि तो रोल म्हणजे अखिलेशनी जे म यात्रा येत असताना जी भावना व्यक्त केली किंवा ममता बॅनर्जींनी असणारी जी भावना या ठिकाणी व्यक्त केली की तुम्ही येताय आमच्या राज्यामध्ये, आम्हाला विश्वासात घ्या, किंवा डिपेंडेबल हे राहील की त्यावेळेस congress पक्ष या सगळ्यांना विश्वासात घेऊन जर केलं तर काँग्रेसची बाजू आहे. विश्वासात जर काँग्रेसने घेतलं नाही तर मग कोणाची ही बाजू?
सर, विश्वासाचाच प्रश्न आहे, तर मग ज्या चार जागेंचा प्रस्ताव दिला होता तुम्हाला, त्या चार जागेंपैकी दोन जागा अशा होत्या की जिथे ते तिन्ही पक्ष महाविकास आघाडीतले जिंकू शकत नाही, असं असा एक अंदाज वर्तवला जात होता, म्हणून त्या चार पैकी दोन जागा तुम्हाला दिल्या असं म्हटलं जातंय.
मी काय म्हणालो की आम्हाला असं तुम्ही कुठून चारचा आकडा आणलात हा मला माहीत नाही.
संजय राऊतांनी सांगितलंय चार जागांचा आम्ही प्रस्ताव दिला, त्या चार जागा कोणत्या आहे याबाबतचं गूढ अद्याप उकललेलं नाहीये.
आता आम्ही आता
त्यामुळे वंचितकडून ते सांगता येईल का की चार जागा मिळाल्या?
आम्ही असणारा
हा, त्या नेमक्या कोणत्या जागा आहेत
माझ्या अंदाजानं सिद्धार्थ मोकळे यांनी बरेच वेळा त्यांच्या व्हिडिओमधनं आणि त्यांच्या स्टेटमेंटमधनं क्लिअर केलं आहे की आम्हाला चार कधीच ऑफर केलेल्या नाहीत, तीन ऑफर केल्या होत्या. त्याच्यामध्ये एक अकोला होती की जी आम्ही त्यांना म्हटलं तुम्ही परत घ्या, तसं म्हटलं तर दोनच जागा त्याच्यामधल्या असणाऱ्या दिल्या होत्या त्यांनी. त्याच्यामुळे हा म्हणून म्हटलं की आम्ही जे म्हणतोय ते कॅरी करण्याच्या ऐवजी संजय जे म्हणतात ते फार मोठ्या प्रमाणात कॅरी केलं जाते अशी असणारी परिस्थिती आहे.
सर? नेमक्या तुम्हाला किती जागा पाहिजेत महाविकास आघाडीकडून? एक प्रत्यक्ष असं तुम्ही आता सांग.
चर्चा ह्या टी व्हीवरनं होत नसतात.
नाही, म्हणूनच म्हणूनच विचारतोय तुम्हाला नेमक्या जागा किती पाहिजे?
संजय राऊत उघडपणे सांगतायत सर.
तुम्हाला कन्व्हिन्स करण्यामध्ये
सर्व महाविकास
तुम्ही संजय राऊतांचं
महाविकास आघाडी कुठेतरी कमी पडते असं म्हणावं
आघाडीकडून वेगवेगळ्या जागेंची
नाही नाही संजय
का?
आकडेवारी समोर येते.
राऊत स्पेसिफिक सर सर तुम्ही स्पेसिफिक संजय राऊतांचं नाव घेतलं की संजय जे म्हणतायत ते केलं पुढे जाते.
असा त्याचा अर्थ काढावा? एकीकडे.
महाविकास आघाडीमध्ये प्रमुख तीन नेते आहेत, शरद पवार आहेत, उद्धव ठाकरे आहेत, नाना पटोले आहेत. तुम्ही थेट त्यांच्याशी या संदर्भातला का संवाद साधत नाही? जर संजय राऊतांमुळे काहीतरी आडकाठी निर्माण होत आहेत.
कोणामुळे आडकाठी होते त्यांच्यामधलं त्यांनी असणारा असं एक लक्षात घ्या की ती त्या चर्चेमध्ये जे झालं.